Startup मध्ये tech Co Founder आणणं का गरजेचं आहे हे समजायला पाहिजे आपल्याला प्रत्येक फाउंडरला. याचं कारण असं आहे की आपल्या बिझनेसमध्ये मुळातच टेक्नॉलॉजी कोरला आहे का, की आपलं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस बनवण्यासाठीच टेक्नॉलॉजी लागते का, सेकंडरी यूज आहे टेक्नॉलॉजीचा, म्हणजे मार्केटिंगसाठी लागते, सप्लाय चेन मॅनेज करण्यासाठी लागते, हे जाणणं अत्यंत गरजेचं आहे. जर का आपल्याला कोरमध्येच टेक्नॉलॉजी लागत असेल तर आपल्याला tech Co Founder आणणं अत्यंत गरजेचं आहे, ज्याला टेक्नॉलॉजी कळते, कारण आपला बिझनेसच टेक्नॉलॉजीवरती अवलंबून आहे. मग असा माणूस ज्याला 3, 4, 5 वर्ष टेक्नॉलॉजी कशी इव्हॉल्व्ह होते आणि ती टेक्नॉलॉजी आपण आपल्या बिझनेसमध्ये कशी वापरू शकू याचं ज्ञान असेल तर अशा प्रकारचा को फाउंडर आपण 5, 10, 15, 20% इक्विटी देऊन घेऊन येऊ शकतो. आणि त्याचं काम असेल की त्याला CTO role जो म्हणतात, चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर, तो त्या पद्धतीचा रोल करेल. आपला जो बिझनेस आहे त्याला लागणारी सगळी टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आणू शकेल. जर का तुम्हाला पेरिफेरल टेक्नॉलॉजी लागत असेल मार्केटिंगसाठी, सप्लाय चेन मॅनेजमेंटसाठी, तर मग तुम्हाला तसा को फाउंडर आणण्याची गरज नाही. मग तुम्ही एखादी एजन्सी किंवा कोणतरी लॉंग टर्म पार्टनर ज्याची कंपनी आहे ज्याला ते कळतं त्याच्याबरोबर लॉंग टर्म पार्टनरशिप करा. रेव्हेन्यू बेस्ड पार्टनरशिप करू शकतो की 100 रुपयाचा रेव्हेन्यू जर का आला तर त्याला त्यातले 10 रुपये 15 रुपये मिळतील. अशा प्रकारची पार्टनरशिप करून त्याला त्याच्यातनं त्यालाही गेन होईल, तुम्हालाही गेन होईल, पण त्याला इक्विटी पार्टनर घेणं गरजेचं नाही. अशा पद्धतीने आपल्या बिझनेसला टेक्नॉलॉजी कुठे लागते आहे हे समजून टेक को फाउंडरचा रोल समजणं अत्यंत गरजेचं आहे.